एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण पारंपरिक पद्धतीने ढोकळा बनवूया. त्यासाठी दोन वाटी डाळीचं पीठ, तर त्याच वाटीने एक वाटी ताक आणि एक वाटी कोमट पाणी घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ छान असं मिक्स झालं पाहिजे, गुठळी अजिबात ठेवायची नाही. तर छान असं मिक्स करून झालं की झाकण ठेवून आपल्याला रात्रभर तसंच एखाद्या उबदार जागी ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघायचं आहे, छान असं पीठ फर्मेंट होतं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घेऊन ठेचा करून घ्यायचा आहे. नंतर पिठामध्ये घालायचं आहे. चवीपुरतं मीठ, अगदी पाव चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा तेल घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा ढोकळा थोड्या वेगळ्या पद्धतीचा आहे. नंतर कढईमध्ये स्टँड ठेवून दोन ग्लास पाणी घालायचे. पाणी उकळस तोपर्यंत आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढा ढोकळा करायचा आहे तेवढं पीठ बाजूला करायचं आहे आणि ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. नंतर जेवढं पीठ काढलं होतं त्याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालून पीठ चांगलं मिक्स करायचं आहे आणि पीठ ताटात ओत ओतून ताट कढईमध्ये ठेवून आपल्याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी आपण बघूयात. तर पंधरा मिनिटांनी चेक करायचं आहे. तर सुरी घ्यायची आणि सुरीला चिटकलं पीठ तर समजायचं की ढोकळा अजून रेडी नाही झाला, तर अजून पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे. तर आता दुसरी बॅच करूया. तर इथे मी पिठात पाव चमचा सोडा घालून पीठ मिक्स करून तर इथे कुकरचा डबा घेतला आहे आता आणि त्याच्यामध्ये ढोकळा बनवून बघूयात. तर ताटामधला ढोकळा थंड करायचा आहे, कडा सोडून वड्या कापून घ्यायच्या. तर कुकरच्या डब्यातला ढोकळा ताटापेक्षाही चांगला होतो, कारण पीठ सगळीकडे सारखं पसरलं जातं. ताटात कसं अंदाज येत नाही, वर खाली होतो, मग त्याचप्रमाणे ढोकळा फुलतो. नंतर कुकरचा ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणी पॅनमध्ये तेल घालून तेल चांगलं तापलं की मोहरी, हिंग आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे तीळ घालून फोडणी छान करून घ्यायची. नंतर दोन चमचे साखर घालायचे आणि किंचित मीठ घालायचे आणि गॅस बंद करायचा आहे आणि चार चमचे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. पाणी आणि फोडणी छान मिक्स करून नंतर इथे कुकरच्या डब्यातला ढोकळा थंड झाला की कडा सोडून वड्या कापून घ्यायच्यात आणि फोडणी त्याच्यावर ओतून घ्यायची.
तर हा ढोकळा खरंच खूप वेगळ्या पद्धतीचा आहे. पूर्वीच्या गृहिणी होत्या त्यांना वेळ नसायचा किंवा एवढं साहित्य नसायचं, मग कमी साहित्यातून जेवढं काही होईल त्या करत राहायच्या. तर त्याच पद्धतीने आजची ही रेसिपी ट्राय केली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडली असेल लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.